नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझ्यासोबत आहेत रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे सर. सर नमस्ते. त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत डॉक्टर ओंकार प्रवीण हेंद्रे सर. नमस्ते. दोघांचंही या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. आणि त्याचबरोबर गेले 2 आठवडे आपण त्यांच्याशी गप्पा मारत आहोत की अनुभव आणि आधुनिकता या विषयावर. खरं तर अनुभव म्हणत असताना आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जितके अनुभवी डॉक्टर असतील तितकं निदान अचूक येण्याची शक्यता असते. पण त्याचबरोबर टेक्नॉलॉजीला सुद्धा आपण विसरता कामा नये, कारण आत्ताची जी आधुनिक टेक्नॉलॉजी आहे तर त्या टेक्नॉलॉजीमुळं त्यांचेही निकाल किंवा त्यांचेही रिझल्ट्स येतात तर ते अचूकता आपल्याला जास्त देत असतात. तर हा दोन्हीचा एक चांगला संगम आपल्या या मुलाखतीदरम्यान आहे आणि मला असं वाटतंय की आपल्या मुलाखतीचं श्रेय हे यामुळंच आहे की अनुभव आणि आधुनिकता यांचा योग्य समन्वय आपल्याकडे आहे. बरेचदा आपल्याला काय होतं की जेव्हा एखादी महिला प्रेग्नंट असते तर त्यावेळेला मागच्या वेळेला डॉक्टरनी जसं सांगितलं पहिले 3 महिने, मग त्याच्यानंतरचे पुढचे 3 महिने आणि 3 महिने असे ते टप्प्याटप्प्यानं ज्या काही आपल्या टेस्ट होत असतात तर त्यामध्ये बरेचदा डॉक्टर आपल्याला सोनोग्राफी करायला सांगत असतात. आणि प्रत्येक वेळेला ही सोनोग्राफी करावीच का, हा एक प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की जी प्रेग्नंट आहे किंवा त्यांच्या घरच्या लोकांच्या मनामध्ये. दाखवायला जात असताना असा एक प्रसंग असतो की त्यांच्या हातामध्ये त्या बाई एवढंच वजनाचे सोनोग्राफीचे पेपर्स असतात, गठ्ठा असतो. तर त्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे? म्हणजे पूर्वीच्या काळी खरंच इतकी सोनोग्राफी करावी लागत होती का, हा तुमच्यासाठी प्रश्न आहे. आणि त्यानंतर डॉक्टर तुमच्याकडे येणार आहे की एवढ्या सोनोग्राफीची खरंच आत्ता गरज असते का? अर्थात पहिल्यांदा डॉक्टर आपल्या.
नाही नाही, आता मी तुम्हाला सांगतो काय माहिती आहे का, की म्हणजे याच्याबद्दल माझे मतभेद आहेत. म्हणजे काय कसं आहे की इतक्या सोनोग्राफी म्हणजे सोनोग्राफी हे जे अस्त्र आहे तुमच्याजवळ किंवा शस्त्र आहे, तर याचा वापर म्हणजे करावाच लागतो. म्हणजे पूर्वी म्हणजे जेव्हा सोनोग्राफी नव्हती तेव्हा फक्त पोटावरून आम्ही हात फिरवून म्हणजे आता हाईट किती झाली, तिचे बाळाचे ठोके आहेत का नाही, एवढंच फक्त म्हणजे म्हणजे जुजबी ज्ञान यायचं. पण आता दुसरी गोष्ट म्हणजे पेशंटची तब्येतीसुद्धा बिघडलेल्या आहेत. म्हणजे म्हणजे खरोखरच म्हणजे वेगळ्या झालेल्या आहेत.
बरोबर.
पूर्वीच्या लोकांची जी काटकता होती, एक्झरसाईज होती, त्या म्हणजे त्यामुळे त्यांची म्हणजे जडणघडण जी आहे ना ही गर्भाची चांगली होत होती.
काटकता होती ती आता नाही.
आता सगळे बैठे सगळे जॉब आहेत, प्लस परत त्याच्यामध्ये जंक फूड आहे, PCOD आहे, किती बरेच फॅक्टर्स आहेत. पण त्यामुळं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ज्या पूर्वी कसे आता आम्ही 5 जण झालो तर समजा 5-6 पोरं व्हायची, त्यातलं एका दुसरं गेलं तरी काय फारसा फरक पडायचा नाही हो. पण आत्ता कसं आहे की आत्ता म्हणजे यांच्या जमान्यामध्ये आता कसं आहे वेगळं आहे, त्यांचं कसं आहे एक काय काय 2 जास्तीत जास्त 2, मग त्यांना काय आणि लोकांना प्रेग्नंट होण्यासाठी वेळ नाही आहे.
हो.
म्हणजे या सगळ्या करिअर ओरिएंटेड म्हणजे स्त्रिया असल्यामुळं त्यांना त्यांना इतका वेळ त्या म्हणजे चूल आणि मूल हे करायला शक्य होत नाही.
बरोबर.
तर त्यामुळं हे जे काय म्हणजे बदल घडत आहेत तर त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का की आता मी आता तुम्हाला हे जे आता मी काय बोलणार आहे तर हे जीवनातल्या प्रत्येक गोष्टीला लागू आहे.
हं, हं.
म्हणजे मतभेद आणि मनभेद तुम्हाला सांगतो, म्हणजे इवन सासू सून किंवा समजा इवन दोन वेगळे राजकीय पक्ष किंवा इवन वेगवेगळी राष्ट्रसुद्धा म्हणजे हे त्यालासुद्धा मतभेद जेव्हा असतात तेव्हा तुम्ही त्याच्याशी चर्चा करून काय करून जे सगळ्यात चांगलं आहे ते हे म्हणजे करू शकता.
हं. बरोबर.
मनभेद जर असेल तर मग मात्र हे काय घडणं शक्य नाही, कारण प्रत्येक मनुष्य हा पुढचा तोच विचार करतोय, हे हे जे सांगतो म्हणजे 100% बादच आहे, हे काय खरं नाही असं. म्हणजे तसं आता आपल्याला इवन हे म्हणलं की नाही बाकीचे राष्ट्र आहेत तर आपण पाकिस्तानचा विचार केला की नाही, हे असंच आपण विचार करतो त्याचं त्याशी आपण हां
हां. <laughs> म्हणजे शत्रुत्व मानलं जातं तिथं.
That is मनभेद.
हं.
म्हणजे एक एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं. आणि मतभेद म्हणजे काय, एखाद्या गोष्टीचे आपण आता आम्ही आमच्याकडे असत नाही की ते आता आमचं ओल्ड हे काय म्हणतात त्याला फॅशन आणि त्यांची न्यू फॅशन.
ओल्ड फॅशन स्कूल ज्याला म्हणायचं.
तर ह्याच्यामध्ये मग आम्ही ह्या चर्चा करून काही वेळेस त्यांचं ऐकायला लागतं, काही वेळेस आम्ही स्वतः त्यांना सांगतो की बाबा अनुभवातून जे काय आलं आहे ते. म्हणजे ह्या मतभेद हे असणारच. मतभेद असणं हा म्हणजे जीवनाचा हां ते ते हां
मला असं वाटतं की ती चांगली गोष्ट आहे. थोडेसे मतभेद असणं, कारण त्यामुळं तुमच्यात एक संवाद होतो.
आणि त्यातनं जे काय म्हणजे ते हां जे निघतं ते म्हणजे समुद्र मंथन, या मंथनातून जे काय निघतं हां जे काय निघेल ते सगळं चांगलंच येतं.
जे निघतं ते चांगलंच असतं. हां, विचारमंथनातून जे निघतं ते चांगलंच असतं. बरोबर.
आणि ultimately it is good for patients. म्हणजे पेशंटसाठी हे सगळ्यात चांगलं जे आहे त्यातनं आपण देऊ शकतो असं मला आता ही 2 मुलं आल्यानंतर माझ्या लक्षात यायला लागलं आहे. त्यामुळं काही वेळेस त्यांचं मला ऐकायच लागतं, कारण काही वेळेस म्हणजे आमचे जे काही फंडे आहेत हे चुकीचे असू शकतात. पण हे सोनोग्राफीबद्दल जे आहे की नाही, म्हणजे इतक्या सोनोग्राफी असाव्यात की नाही, मला वाटतं त्यालाच इलॅबोरेट करू दे, कारण आता तो अँटीनेटल केअर CPR हॉस्पिटलमध्ये 3 वर्ष म्हणजे अगदी ताऊन सुलकून तो निघालेला आहे.
हं, हं, हं. <laughs> बाहेर पडलेले. नक्कीच.
त्यामुळे let him take.
Doctor Omkar, तुम्ही काय सांगाल? कारण इतके सोनोग्राफीची खरंच गरज असते का?
आता आमच्याकडे जर विचाराल तर आम्ही प्रत्येकाला पेशंट येते त्यावेळेला तिची स्क्रीनिंग सोनोग्राफी आम्ही करतो.
बरोबर.
बट मोठ्या मशीनवरच्या सोनोग्राफीसाठी आम्ही 3 ते 4 पेक्षा जास्त वेळा आम्ही पेशंटला बाहेर पाठवत नाही.
अच्छा.
कारण एक गोष्ट अशी आहे की थोडासा इकॉनॉमिकल पण तुम्ही विचार करायला पाहिजे.
हं.
बाहेरच्या सोनोग्राफीला कमीत कमी 2000 आणि काही काही ठिकाणी तर 3, 3.5, 4 हजारापर्यंत खर्च येतो प्रत्येक वेळेला.
प्रत्येक वेळेला.
मग हा खर्च पेशंटनं प्रत्येक किती वेळा उठवायचा?
बरोबर.
जर समजा तुम्ही तिला प्रत्येक महिन्या महिन्याला बाहेर पाठवत राहिलात तर हा खर्च हा डिलिव्हरी आणि सीझरच्या खर्चा इतकाच होऊन जातो.
हं, हं, हं.
त्यामुळे तुम्ही जे म्हणताय ना थप्पी, ही आमच्या हॉस्पिटलमध्ये लागत नाही.
ओके. <laughs>
आम्ही फक्त तिचे म्हणजे जे खरोखर गरजेचं आहे अशा वेळेलाच बाहेर पाठवतो.
हं.
काही वेळा आता मी तुम्हाला काल सांगितलं की बऱ्याच वेळेला मुलींची पाळी जी असते ही आजकाल रेग्युलर नसते.
बरोबर.
कधी अलीकडे येते, कधी पलीकडे जाते. काही मुलींची पाळी रेग्युलर असते, मात्र ज्या महिन्यात त्या गरोदर राहिल्या त्या महिन्यात त्यांचा अंड उशिरा फुटलेलं असतं.
हं, हं.
आणि त्यामुळे जर तुम्हाला बाळाचं अचूक वय हवं असेल तर हे सोनोग्राफीमधूनच कळतं आणि त्यासाठी ती सोनोग्राफी करावी लागते.
ओके. हं, हं, हं.
मग ही सोनोग्राफी म्हणजे ह्या सोनोग्राफीसाठी आम्ही शक्यतो बाहेर नाही पाठवत, ही आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्येच करतो.
हॉस्पिटलमध्येच होते.
त्यानंतर मग पहिल्या तिमाहीमध्ये, पहिली तिमाही संपता संपता NT scan ही एक महत्त्वाची सोनोग्राफी.
ओके.
नाही, म्हणजे तुमच्या आता जे काय पहिली जी काय सोनोग्राफी आहे हॉस्पिटलमध्ये, that is called as dating
हं.
हां.
हां.
diagnosis, म्हणजे निदान होणं, प्रेग्नन्सी आहे का, प्रेग्नन्सी गर्भाशयातच आहे का, आणि dating of pregnancy, that is very important. म्हणजे तुम्हाला सांगतो, 8 आठवड्याची ते 9 आठवड्याची जी प्रेग्नन्सी आहे ना, ती जर तुम्ही ॲक्युरेटली तिचं म्हणजे क्राऊन रम्प लेंथ, म्हणजे डोक्यापासून तर त्याच्या सीटपर्यंतची जी लेंथ आहे याच्यावरती ॲक्युरसी जी आहे ना ती येते. आणि त्याच्यामुळं त्याचा डिफरन्स जो आहे की समजा एखादा धष्टपुष्ट किंवा उंच बॉडीचे आईवडील आहेत त्यांचे, किंवा एखाद्या छोट्या चणीच्या ह्याचे आईवडिलांसुद्धा, त्यांच्या या गर्भामध्ये फार एक आठवड्याचा जास्तीत जास्त फरक येतो.
हं, हं, हं. अच्छा.
पण जसे जसं तुम्ही पुढं जाल तसं तसं जेनेटिकली ते बाळ लहान मोठं होत जातं. म्हणून डेटिंग ऑफ प्रेग्नन्सी जे आहे हे पहिल्या 8 आठवडे ते 9 आठवड्याला एकदा तुम्ही तिला डेट दिली, वन्स you assign हर की ही तुझी डेट आहे, म्हणजे समजा त्याच्या पाळीची डेट तीच जर काय म्हणजे ओव्हरलॅप होत असेल, बरोबर येत असेल, करस्पॉन्ड होत असेल तर गुड, नसेल तर ते हे लोक त्याला हे काय म्हणतात म्हणजे ते असाइन the date, म्हणजे पाळीची डेट ते ॲडजस्ट करतात त्या वाढीप्रमाणे, आणि मग त्यानंतर ते पुढं जातात.
ॲडजस्ट करतात. हं, हं, हं.
त्याच वेळेस 2 आहेत का 1 आहे, गर्भाशयातच आहे का, म्हणजे बाहेर आहे का, किंवा त्याच्यामध्ये मेजर काय म्हणजे हृदयाची स्पंदन आहेत का, ह्या सगळ्या सोनोग्राफी पहिल्या 8 आठवड्याच्यापर्यंतच्या सोनोग्राफीमध्ये होऊन जाते. आणि मग पुढं
नक्कीच.
पुढे मग मोठ्या मशीनवरची सोनोग्राफी, ज्यासाठी आम्ही शक्यतो बाहेर रेफर करतो, ती आहे NT scan. NT स्कॅनमध्ये बाळाचा मान आणि त्याचा बाळाचा मणका आणि मानेची स्किन ह्याच्यामधलाही डिस्टन्स मोजले जाते.
ओके.
आणि ह्या डिस्टन्स आणि ड्युअल मार्कर ही ब्लडची चाचणी असते. ह्या तिन्हीची कंबाईंड टेस्ट बनते आणि ह्या कंबाईंड टेस्टमधून जर बाळ मतिमंद गतिमंद जर होणार असेल तर त्याची कल्पना येते.
तर त्याची कल्पना आपल्याला येते.
90 ते 95% वेळा ह्या पहिल्या तिमाहीतच तुम्हाला बाळामध्ये काही म्हणजे हे जे काही गतिमंद मतिमंद होण्याची जी शक्यता आहे ही कळून चुकते. आणि मग जर तसं असेल तर आपण ते बाळ मग पुढे कंटिन्यू नाही करू शकत. आणि पहिल्या 3 महिन्यातच हे कळल्यामुळे आईला कमी त्रास होतो.
बरोबर.
त्याचबरोबर बाबा जसं म्हणाले की जर समजा गर्भाला हृदयाची स्पंदनं नसतील, म्हणजे नुसतीच गर्भपिशवी तयार झालेली आहे किंवा 2 गर्भ आहेत आणि त्यातला एखादा गर्भ गेला आहे, एकाच अंड्यातून तयार झालेले 2 गर्भ आहेत, त्यातला एखादा गर्भ गेला आहे वगैरे, ही सगळी जी काही ह्याची जी माहिती आहे ही
माहिती आहे.
ती त्या सगळ्या सोनोग्राफीमध्ये.
पहिल्या तिमाहीतच कळू शकते. नंतर एकदा ती बाळं मोठी झाल्यानंतर मधला जे पडदा आहे तो तुम्हाला डिफरन्शिएट करता येत नाही की एकाच अंड्यापासून तयार झाली आहेत की ती 2 अंड्यापासून तयार झाली आहेत. म्हणजे ज्याला आम्ही DCDA twin म्हणतो, म्हणजे 2 वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये ती आहेत, ॲम्निओटिक सॅक जी बाळाभोवतीचं पाणी जे असतं, का ती MCDA म्हणजे एका बाळाभोवतीच्या पिशवीत आणि तिला 2 म्हणजे 2 वार आहेत, म्हणजे असे वेगवेगळे.
ओ. हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि मग एकच वार आणि एकच पिशवी अशी पण बाळं असतात जी एकाच अंड्यापासून तयार झालेली असतात. आणि ह्याची जी रिस्क आहे आईची किंवा त्या बाळांना असलेली जी रिस्क आहे ही वाढत वाढत जाते. म्हणजे जर समजा 2 पिशव्या असतील, 2 अंड्यांपासून तयार झालेल्या असतील, तर ती बाळं पुढेपर्यंत जाऊ शकतात, त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही.
बरं.
तर 2 वार आणि एक पिशवी जर असेल तर ती बाळांना पुढे जाऊन एकमेकांमध्ये त्यांचं रक्त इकडून, एकाचं रक्त तिकडं, दुसऱ्याचं रक्त इकडे, असं जाऊन त्या बाळांना त्रास होऊ शकतो.
हं. हं, हं, हं.
आणि जर समजा ती जर एकच पिशवी असेल आणि एकच वार असेल तर अजून जास्त त्रास होऊ शकतो.
ओह!
सो ह्यामुळे हे सगळं जे आहे ह्याचं निदान हे फक्त पहिल्या तिमाहीतच होऊ शकतं की बाळ कुठल्या प्रकारचं, जर समजा जुळं बाळ असेल तर ते कुठल्या प्रकारचं जुळं बाळ आहे. तर हे
अच्छा. हे भलतंच कॉम्प्लिकेटेड आहे.
नाही नाही, कॉम्प्लिकेट नाही, फार सोपं आहे. तुम्हाला सांगतो का काय माहिती आहे का,
नाही, कॉम्प्लिकेटेड म्हणजे हे कल्पना करत असताना हे खूप असं वेगळं वाटतंय.
आपल्याला जेव्हा जुळी मुलं असतात ती म्हणजे आयडेंटिकल ट्विन्स आणि non identical twins.
हं. बरोबर. बरोबर.
Identical twin जे आहे हे it is from only one ovum, one sperm आणि वन झायगोट. मग त्या झायगोटचं डिव्हिजन कुठल्या लेवलला होतं आहे त्याप्रमाणे ते मगाशी त्यानं सांगितलं की नाही, म्हणजे मोनोकोरिओनिक मोनो हे ते ते सगळे या गर्भांमध्ये ज्या एका अंड्यातून एका झायगोटमधून झालेले जे गर्भ आहेत याच्यामध्ये म्हणजे व्यंग असण्याची शक्यता दाट असते.
जास्त असते.
आणि जे दोन अंडा दोन स्पर्म ह्याच्यापासून वेगवेगळे जर वेगवेगळे गर्भ तयार आहेत त्याच्यामध्ये म्हणजे व्यंग कमी होतं.
व्यंग कमी असू शकतो.
आणि प्लस त्यातसुद्धा जेव्हा एका अंड्यापासून जे तयार झालेलं असताना त्याचं डिव्हिजन जर लवकर झालं तर सुद्धा याच्या एवढंच त्याचं हे काय म्हणताला कॉम्प्लिकेशन रेट असतं. म्हणून हे पहिल्या महिन्यातच म्हणजे पहिल्या जेव्हा 8 आठवड्याच्या आतच ह्याचं निदान होतं आणि ॲक्युरेटली निदान होतं, म्हणजे कोरिओनिसिटी हां, म्हणून ती पहिली सोनोग्राफी आपण स्वतःच करायची आणि मग नंतर ते NTला ते जातं.
त्यासाठीही सोनोग्राफी खूप महत्त्वाची आहे. नक्कीच. या प्रश्नावर आत्ता आपण इथं एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर पुन्हा भेटूया.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी IVF म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, 2 सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये. आपण चर्चा करत आहोत की सोनोग्राफी का महत्त्वाची आहे याबद्दलचं. तुम्ही आता सांगितलं की ही पहिल्या 3 महिन्यानंतरची सोनोग्राफी का महत्त्वाची असते. त्यानंतर असे कुठले टप्पे आहेत की ज्या वेळेला पुन्हा एकदा सोनोग्राफी करणं खूप महत्त्वाचं असतं?
आता
नाही, त्यात NT स्कॅनमध्ये आणखीन काही गोष्टी बघतात ते. NT स्कॅनमध्ये नेझल बोन एक बघतात की नाकाचं जे हाड आहे हे म्हणजे म्हणजे त्याची ग्रोथ झाली आहे का नाही.
अच्छा.
दुसरी गोष्ट म्हणजे त्याला डक्टस वेनॉसस म्हणून आहे. तर डक्टस वेनॉसस जी आहे ती म्हणजे लिव्हरच्या वाहिनीकडून म्हणजे महानिलाकडे जाणारी जी काय डक्टस वेनॉसस आहे तर त्याच्यामधले वेव फॉर्म कसा आहे हा बघितला जातो. आणि त्याचबरोबर आपल्या हृदयामध्ये ट्रायकस्पिड वॉल आहे तर त्याचं रिगर्जिटेशन आहे का हे बघितलं जातं.
हो.
आणि प्लस काही सॉफ्ट मार्कर्स आहेत की ज्याच्यातून आपल्याला या गर्भामध्ये म्हणजे ॲन्युप्लॉइडी म्हणजे त्याच्यामध्ये जेनेटिक काही म्हणजे आता आपण डाऊन सिंड्रोम बघतो किंवा असे सगळे ट्रायसोमी आहेत, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याचा म्हणजे असण्याची शक्यता आहे असं म्हणजे त्या सगळ्या गोष्टी तपासल्यानंतर मग त्यातनं त्याचा आकलन होतं की बाबा हे म्हणजे ही NT scan जे आहे हे नॉर्मल आहे किंवा ॲबनॉर्मल आहे.
बरोबर.
मग ॲबनॉर्मल असेल तर मग त्यांनी सांगितलं की पुढची टेस्ट म्हणजे dual marker test. Dual marker टेस्टमध्ये समजा जर काय आणखी दोष तुम्हाला आढळला तर मग त्याच्या पुढची टेस्ट आहे ते ॲम्निओसेंटेसिस. म्हणजे स्टेप बाय स्टेप ह्या सगळ्या गोष्टी ते करतात.
अच्छा.
NT scan झाल्यानंतर मग तुम्ही समजा आता NT scan normal आला आहे, मग तुम्ही काय करणार? ड्युअल मार्कर करणार.
मग पुढची, हां.
मग आम्ही ड्युअल मार्कर करणार.
ड्युअल मार्कर नॉर्मल आला, चला.
ड्युअल मार्कर नॉर्मल आला, ड्युअल मार्कर नॉर्मल आला तर मग प्रेग्नन्सी 95% पर्यंत तरी नॉर्मल आहे. त्याच्यामध्ये हे बाबा म्हणले जसे गुणसूत्रांमध्ये त्याच्यामध्ये काही मेजर दोष नाही आहेत, मग ही प्रेग्नन्सी आपण कंटिन्यू करू शकतो.
दोष नाही आहे.
मग यानंतर जर समजा तरीसुद्धा जर समजा त्या मुलीच्या घरात थॅलेसेमिया वगैरे असेल किंवा ते आत्ताच लग्न झालेलं असेल, काही गुणसूत्रांमध्ये दोष असलेला फॅमिलीमध्ये कुठेतरी म्हणजे आजूबाजूच्या फॅमिलीमध्ये कुठेतरी गुणसूत्रांमध्ये दोष असेल तर त्यावेळी आपण NIPT म्हणून आता एक नवीन टेस्ट आलेली आहे.
हं, हं, हं. हं. बरं.
म्हणजे आईच्या रक्तातून ती एक स्क्रीनिंग टेस्ट आहे की आईच्या रक्तातून ते बाळाच्या गुणसूत्रांमध्ये काही दोष आहे का हे शोधायसाठीची ती स्क्रीनिंग टेस्ट आहे.
हं. बरं.
त्याचं सॅम्पल अजूनही मुंबईलाच जातं, म्हणजे
अच्छा. अजून ती टेस्ट इथं Kolhapur मध्ये होत नाही.
नाही पण होईल आता हळूहळू लवकर, कारण आता Kolhapur मध्ये लॅब मोठ्या व्हायला लागल्यात.
Kolhapur आत जरी रक्त घेत असले
पण NIPTमध्ये काय असतं?
हां.
NIPTमध्ये म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, बाळाच्या सेल्स आपल्याला माहीत आहे की आईच्या रक्तात आणि बाळाच्या रक्तामध्ये एक मेम्ब्रेन आहे की ते आरपार काही जाऊ शकत नाही, म्हणजे सेल्स इकडच्या तिकडे जाऊ शकत नाहीत,
मेम्ब्रेन. बरोबर. बरोबर.
पण DNA इकडून तिकडे जाऊ शकतो.
हं, हं.
तर मग त्यामुळं बाळाचा DNA हे आईच्या रक्तात तपासण्याची जी तपासणी आहे ती त्यांनी आता सांगितली NIPT.
NIPT.
आणि मग त्या NIPTमध्ये मग आपल्याला अंदाज येतो की ह्या DNAमध्ये, बाळाच्या DNAमध्ये दोष आहे, मग त्या पुढच्या टेस्ट ते करायला सांगतात. म्हणजे आता पूर्वीसारखं काय म्हणजे आमच्या वेळेस तुम्हाला सांगतो की नाही सगळं रामभरोसेच हो, काय जे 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 होईल तेव्हा बघू नंतर असं होतं, ते आता नाही आहे.
<laughs>
म्हणजे कालाय तस्मै नमा, कालानुरूप ह्या सगळ्या गोष्टी बदलत गेलात आणि you should always change for better.
या.
मग तुम्ही या डोळस जर प्रॅक्टिस करायची आहे तर येणारे सगळे जे काय बदल आहेत हे आत्मसात करायलाच पाहिजे. आणि आम्हाला आत्मसात करायला आता म्हणजे इंजिन आलं आहे नवीन, ते दोन इंजिन आहेत, डबल इंजिन, की ते गप बसू देत नाही, सारखं ते म्हणते की ते जर ते बघ तू जरा काय आहे ते.
नवीन <laughs> डबल इंजिन. <laughs>
मग त्यामुळं परत अभ्यास करायची वेळ आली आता.
क्या बात है!
त्यामुळं आता त्यानंतर आता NIPT झाली.
<laughs>
NIPT झाल्यानंतर ज्या बाळांमध्ये दोष आहे असावा, त्याची शक्यता आहे असा निष्कर्ष येतो त्यातून, ह्या स्क्रीनिंग टेस्टमध्ये तुम्हाला सांगतो, म्हणजे हा दोष आहे असा नाही, it is हां, म्हणजे शक्यता आहे असा निष्कर्ष येतो.
हं. कन्क्लुजन नाही आहे हे. हं.
मग जेव्हा निष्कर्ष येतो तेव्हा then you have to go for definitive test. मग डेफिनेटिव्ह टेस्ट म्हणजे काय ते सांगितलं जातं. म्हणजे ह्या झाल्या स्क्रीनिंग टेस्ट.
नक्कीच. स्क्रीनिंग टेस्ट झाल्या सगळ्या या.
थोडक्यात तुम्हाला सांगतो, इव्हन पॅप्समिअर जे करतात ना, it is a screening test.
हो. हं.
तर त्याच्यामध्ये आपला दोष जर आढळला की मग तिची बायोप्सी घेणे किंवा त्याची स्क्रेपिंग्स घेणे किंवा गर्भाच्या पिशवीचा तो तोंडाचा तुकडा घेणे किंवा गर्भाच्या पिशवीच्या आतली लायनिंगचं बायोप्सी करणे, हे जसं आहे तसं आता हे NIPT, NT scanning, बाकीचं हे सगळं स्कॅनिंग हे जरा
बरोबर. काही दोष नाही ना हे बघण्यासाठीची या सुविधा आहे.
स्क्रीनिंग टेस्ट आहे.
आणि जर का ह्याच्यात दोष असू शकतो
हां
असू शकतो.
असं वाटलं तर मग कुठली टेस्ट?
हां हां.
मग असं वाटलं तर आता बाबांनी कशी बायोप्सी सांगितली, तसं 10 ते 14 आठवड्यांमध्ये बाळाची जी वार असते त्याचे काही त्याचा छोटासा भाग सोनोग्राफीनं गाईड करून काढून घेऊन त्याला कोरिओनिक व्हिलस बायोप्सी म्हणतात.
हं. हं. अच्छा. ओके.
आणि मग ह्याच्यामध्ये तुम्ही बाळाचा DNA व्यवस्थित स्टडी करू शकता. मग त्याच्यामध्ये सुद्धा अजून प्रकार आहेत की तुम्ही अख्खे क्रोमोझोम्स बघू शकता फिशनं, किंवा मायक्रो ॲरे करून छोटे छोटे अगदी बारीक बारीक गुणसूत्रातले पण प्रॉब्लेम्स ह्याच्यामध्ये तुम्ही डिटेक्ट करू शकता.
ओके.
आणि मग कोरिओनिक व्हिलस बायोप्सी आता हे आपलं 14 आठवड्यापर्यंत होतं, म्हणजे पहिल्या 3 महिन्यामध्ये.
हं.
जर समजा पुढं गेलं असेल तर गर्भजल चाचणी ज्याला म्हणतात, म्हणजे ॲम्निओसेंटेसिस, ते करून बाळाच्या सेल्स पुन्हा कल्चरला पाठवून ह्याच गोष्टी म्हणजे फिश आणि मायक्रो ॲरे वगैरे बाळाचा जो DNA आहे ह्याची त्यातनं डिरेक्ट पडताळणी होऊ शकते.
हो. हं, हं, हं.
आणि म्हणजे अनलेस अँड अनटिल म्हणजे मोझाईक असेल, आता मोझाईक म्हणजे आता बाबाच सांगतील कारण की
मोझाईक म्हणजे आपल्याकडं मोझाईक टाईल्स असतात
मोझेक टाइल्स जसे
टाईल्स
का नाही,
असतात तसं.
असतात, हा
तर प्रत्येक टाईल ही वेगळी असते.
हो.
वेगळी असते. तर
तर तो काय माहिती आहे का, ह्या सगळ्या टेस्टमध्ये ना सगळ्यात फ्रस्ट्रेटिंग काय असतं की त्यात सगळ्यात खाली एक टीप लिहिलेली असते की ह्याचं म्हणजे त्यांनी सांगितलं असं आहे, म्हणजे प्री टेस्ट ह्याची वयोमानाप्रमाणे, त्याच्या ब्लड प्रेशरप्रमाणे, त्याच्या डायबेटिक स्टेटप्रमाणे 1 इन म्हणजे समजा 200 हे आहे, म्हणजे शक्यता आहे ही, म्हणजे ही शक्यता ते ह्या याचं आहे.
हं. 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 बरोबर.
आणि टेस्टनंतर 1 in 2000, 1 in 3000 असं आलं की म्हणजे ती आम्ही ते टेस्ट निगेटिव्ह समजतो. पण ते 1 in 3000 आहे ना, ते नेमकं ते 1 कुणाच्यात आहे हे सांगू शकत नाही. म्हणून त्यात तळ टीप लिहिलेली असते खाली की म्हणजे पेशंट जेव्हा आम्हाला विचारतं का नाही, मग डॉक्टर आता ही टेस्ट केली म्हणजे 100% सगळं नॉर्मल असणारच आहे का?
ओके.
नाही. तर ही तळ टीप वाचून सांगतो की it is हां नेग्लिजिबल आहे, अगदी नेग्लिजिबल आहे, त्यात काय प्रश्न नाही. पण ते 1 in हे ते तेवढं येतं. आणि त्यात आणखीन एक लिहिलं असतं की मोझाईक आम्ही तपासलेल्या सेल्समध्ये ह्या गुणसूत्रा नॉर्मल आलेली आहेत.
हं.
पण काही वेळेस म्हणजे जशी टाईल मोझॅक टाईल वेगवेगळी असू शकते डिझाईन, तसं प्रत्येक सेलमधला क्रोमोझोमसुद्धा वेगळा असू शकतो. एखाद्या ज्या सेलचा जो आम्ही तो जो म्हणजे सॅम्पल घेतलं आहे त्यापेक्षासुद्धा वेगळी येऊ शकते, पण it is very rare.
बरोबर.
मग तुम्हाला पण ती तळटीप थोडीशी फ्रस्ट्रेटिंग असते.
म्हणून ते
ही काय का मी सांगतो तुम्हाला, पेशंट आता आजच एक विचारून गेलं, म्हणजे डॉक्टर ते सगळं तपासणी झाले की 100% हे होणार का? नाही. मोजाईक आणि ते हे 1 in 10,000 आणि 1 in lakh जरी असला तरी त्या हा ती वन जो आहे ना तो तू आहेस का नाही हे कुणीच म्हणजे कुणीच सांगू शकत नाही.
एक <laughs> तरीसुद्धा ती हां. आपण कुणी सांगू शकत नाही.
मग त्यामुळं ते जे आहे ना ही टेस्ट पण तरी म्हणजे we should consider it as म्हणजे नॉर्मल, हां, अगदीच नगण्य असतं.
<laughs> निग्लिजिबल अगदीच.
त्यामुळं मग ती जे ॲम्निओसेंटेसिस झाले त्यात मायक्रो ॲरे झाला की मग त्यानंतर पुढची टेस्ट येते सोनोग्राफीची, ते आता तो सांगेल काय ते.
त्यानंतर आता आपण दुसऱ्या तिमाहीत आहोत, म्हणजे ॲम्निओसेंटेसिस दुसऱ्या तिमाहीतच करतात. तर दुसऱ्या तिमाहीमध्ये एक टार्गेटेड स्कॅन, म्हणजे बाळाचे तोपर्यंत अवयव तयार झालेले असतात, बाळाचा चेहरा तयार झाला असतो, नाक तयार झालं असतं, हात, पाय, हृदय, यकृत, किडनीज, अवयव तयार झालेले असतात बाळाचे व्यवस्थित.
हो.
तर हे सगळे अवयव हे सोनोग्राफीमधून त्याचं अवलोकन करून ते नॉर्मल आहेत की नाही हे सांगायची जी चाचणी असते तिला टार्गेटेड स्कॅन म्हणतात.
बरोबर.
ती जर 16 ते 20 आठवड्यांमध्ये केली तर अर्ली टार्गेटेड स्कॅन, 20 ते 22मध्ये केली तर मग टार्गेटेड स्कॅन, आणि लेट टार्गेटेड स्कॅन करायचं असेल तर 22 ते 24 आठवड्यांमध्ये होते. त्याचबरोबर आता हे NT आणि टार्गेटेड हे आम्ही सगळ्या पेशंटची करूनच घेतो मोठ्या मशीनवर.
बरोबर.
कारण कसं आहे, आता बाबा म्हणले तसं की आजकाल काही इतकी मुलं नाही आहेत प्रत्येकाला की एखाद्या मुलात काहीतरी थोडंसं व्यंग आलं, कुणाला काही झालं तर चालण्यासारखं आहे असं नाही आहे आता.
असं नाहीये. बरोबर. एक किंवा दोनच मुलं असल्यामुळं.
एक किंवा दोनच मुलं असतात, त्यांना त्यांना फुलासारखं जपायचं असतं. मग त्यावेळेला ह्या चाचण्या ह्या आम्ही करूनच घेतो. त्यानंतर जर समजा घरामध्ये कुणाला हार्ट डिसीजचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे स्ट्रक्चरल हार्ट डिसीज, म्हणजे हृदयाचे काही पडदे नसतील, कुठं काही हृदयाला भोक वगैरे असेल लहानपणी, तर हे जेनेटिकली म्हणजे आईकडून बाळाला किंवा वडिलांकडून बाळाला जाऊ शकतं.
बरोबर.
मग अशा पेशंटमध्ये किंवा ज्या टार्गेटेड स्कॅनमध्ये हार्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय तर हार्टसाठी कार्डियक इको, बाळाचा कार्डियक इको, फिटल इको हा 23-24 आठवड्यांपासून होऊ शकतो.
ओके.
मग 23-24 ते 27-28 आठवड्यांपर्यंत तो करतात. आणि मग जर समजा, पण हे म्हणजे 1% पेशंट ज्यांना ह्याची गरज आहे त्यांनाच आम्ही करायला लावतो.
अशाच लोकांचा
रुटीनली काय आम्ही प्रत्येक पेशंटला नाही म्हणत की बाबा तुला हे इको करून घ्यायलाच पाहिजे. मग मग ती जर कार्डियक अनोमली जर असेल, म्हणजे बाळाला जर हृदयामध्ये जर बाळाचा व्यंग असेल आणि ते जर बाळ जगू शकणार नसेल तर त्या त्या वेळेला आपण योग्य ती ॲक्शन घेऊ शकतो.
डिसिजन घेऊ शकतो. बरोबर.
तर त्यामुळे मग ही सोनोग्राफी करावी लागते. आणि मग ह्याचबरोबर मग जेव्हा ती पेशंट प्रत्येक वेळेला आमच्याकडे येते तेव्हा बाळाभोवतीचं पाणी, बाळाची वाढ, त्यानंतर बाळाचा एक तिसऱ्या तिमाहीत गेल्यानंतर बाळाला होणारा रक्तपुरवठा, ह्याची आम्ही प्रत्येक वेळेला नोंद घेत असतो. आणि प्रत्येक वेळेला बघून की बाबा बाळ कुठं मागं पडतंय का, किंवा तिला डायबिटीस आहे आणि बाळ पुढं जातंय, बाळाच्या भोवतीचं पाणी जास्त होतंय, बाळाच्या भोवतीचं पाणी कमी होतंय, ह्या वेळेला त्या त्या प्रकारे ती सोनोग्राफी करून त्या पेशंटला ती ती आम्ही म्हणजे काय म्हणतात त्याला, हां, ते ते उपचार, ते सल्ले हे दिले जातात आणि मग ते व्यवस्थित लक्ष राहतं.
हं, हं. उपचार त्याच्यावरचे जे तर
आता बाबांच्या काळात कसं सोनोग्राफी वगैरे नव्हती, ते ह्याचा पोटाचा साईज, पोटाचा हात ठेवून कुठे ठोके लागतात, 26-27 आठवड्यापर्यंत नंतर ठोके पण नाही कळायचे.
पोटावर हात ठेवून.
26-27 आठवड्यानंतर जर समजा पोट जास्त मोठं होतंय असं वाटलं तर मग ते एकपेक्षा जास्त बाळं आहेत का हे वगैरे असे प्रश्न त्यांना
<laughs> हे सगळी अझम्पशन्स होती त्या काळामध्ये.
तेव्हा तोपर्यंत त्यांना ते 2 ठोके लागेपर्यंत त्यांना ते पण कळायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामुळे द्राक्षगर्भ नावाचं जे काही एक हे असतं, प्रकार असतो की ज्याच्यामुळं म्हणजे तो मोस्टली तो मोकळाच करावा लागतो, कारण की त्यात ते काही जगत नाही.
हं, हं. प्रकार आहे. हं.
आणि आजकाल द्राक्षगर्भ म्हणजे बघायलाच मिळत नाहीत, कारण हार्ट नसलेली जी काही बाळं पहिल्या तिमाहीत डिटेक्ट होतात ही पुढे जाऊन द्राक्षगर्भ बनायची पूर्वी.
हं, हं.
आणि ते त्यांच्याकडे सोनोग्राफी म्हणजे नसल्यामुळं आणि त्या काळात तर बीटा HCG पण नव्हतं, त्यामुळं हे सगळ्या गोष्टींची काय म्हणतात त्याला हे कळायचं नाही पुढं जाईपर्यंत.
हो.
हे आता सोनोग्राफीनं आपल्याला आणून दिलेलं आहे.
अगोदर लक्षात येतं आणि त्यामुळे त्याच्यावर उपचार करणं सहज सोपं होतं.
आकलन त्याला म्हणायचं की ह्या सगळ्या गोष्टींचं आकलन
हां. आकलन.
आकलन.
होणं, म्हणजे निदान होणं, आकलन होणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे माहिती आहे का, की आता ह्या म्हणजे आता जेव्हा आपण सिरीजमध्ये आपण एखाद्या पेशंटला फॉलो करतो, म्हणजे बाळाला पोटामध्ये, तर त्याची आता जसं आता लहान मूल आहे, हे जन्मल्यानंतर म्हणजे ते मान लगेच धरत नाही, तर थोड्या म्हणजे 2-3 महिन्यानंतर मान धरतं, मग त्यानंतर ते म्हणजे रांगायला लागतं किंवा म्हणजे घसरायला लागतं, मग रांगायला लागतं, मग बसायला लागतं, मग उठायला लागतं, माइलस्टोन्स.
हं. बरोबर.
तर तसे जे माइलस्टोन्स आहेत की नाही, तसे सोनोग्राफीमध्ये सुद्धा माइलस्टोन्स आहेत. म्हणजे पहिल्या हे काय म्हणतात त्याला, पहिल्यांदा तुम्हाला 6-5 आठवडे झाले की तुम्हाला फिटल सॅक दिसते, त्यानंतर आणि 3-4 दिवस झाले की योग सॅक दिसते, त्यानंतर तुम्हाला 6व्या आठवड्याला फिटल हार्ट दिसतं, त्यानंतर ते साधारण 8व्या आठवड्याच्या नंतर लिंबड्स यायला सुरू होतात सगळे, मग त्यानंतर मग तुम्हाला हातपाय वगैरे सगळे दिसतात आणि 12व्या आठवड्यापर्यंत संपूर्ण अवयव त्याचे तयार झालेले असतात.
बरोबर. पूर्ण
त्याचप्रमाणे आता त्याच्यानंतर त्यांनी जे हे केले असतं की नाही की आता प्रत्येक तपासणीला जेव्हा पेशंट येतं तेव्हा अपेक्षित वाढ आणि आत्ता असलेली वाढ ही मॅच होती किंवा नाही हे सगळं त्यांना बघायला लागतं.
हे सगळं
आणि हे आता बघून झाल्यानंतर ते जर काय समजा चांगलं असेल तर नॉर्मल आहे, नसेल हां मग त्याच्यामध्ये मग त्याप्रमाणे उपचार वगैरे करायला लागतात.
काही ॲबनॉर्मॅलिटीज असतील तर मग काय डिसिजन घ्यायचा हा ठरतो.
आता मला वाटतं आपली वेळ आता संपलेली असेल. 9व्या महिन्यातली जे काय म्हणजे शेवटच्या 3 महिन्यातली जे काय सोनोग्राफी आहे ही मला वाटतं आपण पुढच्या भागात घेऊया.
पुढच्या आठवड्यामध्ये नक्कीच बघूया. सोनोग्राफी का महत्त्वाची असते आणि त्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे, तर मला असं वाटतं की डॉक्टर ओंकार तुम्ही हे खूप छान पद्धतीनं सांगितलं. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की अनुभव आणि आधुनिकता या दोन्हीचा छान समन्वय जो आपल्याला बघायला मिळतो तो इथं बघायला मिळतो. 9व्या महिन्यामध्ये सोनोग्राफी का महत्त्वाची असते आणि त्यावेळेला कोणकोणत्या पद्धतीच्या बाकीच्या टेस्ट केल्या जातात, मला असं वाटतं की यासाठी तुम्हाला आठवडाभर वाट बघावी लागेल. तोपर्यंत नमस्कार.